नमस्कार मंडळी, D S News Marathi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे, परंतु पहिला एक दिवस आहे जो पहिला एक दिवस होता जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांची कोंडी करण्यात आलेली होती. कुठलंही दुकान, भाजी मार्केट कुठलंही चालू करण्यात आलं नव्हतं, परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये मराठ्यांची सोय केली जात आहे. दादा इकडे या. तर आता आपल्या आता आपल्याला या ठिकाणी पाहतोय मुस्लिम महिलांच्या माध्यमातून आपल्या मराठा बांधवांसाठी ही खाण्याची जेवणाची सोय करण्यात आली आहे. आता थेट आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. ताई, एकंदरीत तुम्ही हे सगळं नियोजन आपल्या मराठा बांधवांसाठी केलेलं आहे, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमच्या मराठी बांधवांना आरक्षण मिळालंच पाहिजे, हे आम्ही पण तुमच्या पाठीशी उभे आहे. आम्ही तीन दिवसांनी नेमका नेमका प्रत्येक आपल्या मराठा माणसांना आम्ही जेवण, पाणी, बिस्किट याची सोय आम्ही परतू करतो आहे. काल रात्री पण आम्ही आलेलो, बिस्किट पाण्याची सोय आम्ही करून गेलेलो आहे. आज पण आम्ही जेवणची सोय त्यांना केलेली आहे. अशीच आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत मुसलमान समाज आमचा, आणि आपल्या जरांगे पाटील साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे. ते आपल्या लोकांसाठी, छोटे छोटे मुलांसाठी ते लोक इथपर्यंत ते लोक सर्व आपल्या गाव कोनाकोपऱ्यातून ते लोक आलेले आहेत, त्यांना याबद्दल न्याय मिळालाच पाहिजे. एक मराठा, एक मराठा, आणि असेच खंबीरपणे तुम्ही उभे आहेत त्याबद्दल आम्ही पण तुमच्या पाठी खंबीरपणे उभे राहणार. प्रत्येक वेळेला तुम्हाला आम्ही सहकार करत राहणार.
छत्रपती शिवाजी महाराज की. ताई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना तुमचं काय सांगणं असेल?
देवेंद्र फडणवीसला हे सांगणं असेल का आपल्या जयंत पाटील साहेबांना त्यांनी न्याय द्यावा. ते एवढे लांब लांबातून लोक आलेले आहे आपल्या इकडचे, त्यांनी आपल्या मराठा माणसांचं मन जिंकायचं यावेळेला त्यांना हे भेटलेली संधी, पण त्यांनी न्याय द्यायलाच पाहिजे आपल्याला. आता यावेळेला आरक्षण द्यायलाच पाहिजे.
ताई, मराठा आरक्षणाबरोबरच मुस्लिम आरक्षणाचाही प्रश्न जरांगे पाटलांनी मांडलेला आहे. मुस्लिमांच्या सुद्धा मागण्या काय आहेत?
मुस्लिमांची मागणी काहीच नाही आता सध्या तर. मुस्लिम समाज पण आपल्या एकमेकांना सपोर्ट करत, हे तर मतलब राजनीती झालेली आहे. एकमेकांना म्हणजे मराठी माणूस आणि मुस्लिम माणसांना वेगळा करायचा प्रयत्न प्रत्येक जागेवर चालू आहे, पण असं काही नाही. आपण सर्व एकत्र आहोत आणि राहणार, हेच आमची मुख्यमंत्री साहेबांना पण अपील आहे का यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे, हे आमची मागणी आहे.
तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतोय माता महिलांच्या, आपल्या मुस्लिम महिला आहेत, त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. ताई, काय सांगाल तुम्ही हे सगळं नियोजन केले, भाकरी आणलेले आहेत, पहिली प्रतिक्रिया काय वाटते तुम्हाला?
आम्ही तर खूप खुश आहेत की तुम्ही जे आम्ही तुमच्यासाठी करताय, तुम्हाला संरक्षण मिळा मिळावं म्हणून आम्ही पण प्रयत्न करताय. आणि तुम्ही खूप खूप म्हणजे कसं की तुम्ही खूप त्रास करून इकडे येताय आणि आम्ही पण तुमच्यासाठी काहीतरी करू म्हणून आम्ही आमच्या आमचे जेवढं होईल आम्ही तेवढं करू शकतो तुमच्यासाठी. बस आम्ही बोलू की तुम्हाला आरक्षण भेटावा.
हा
आम्ही आमचं एवढं म्हणणं, आम- आमची मागणी मा- मागणी आहे की तुम्हाला आल- आरक्षण भेटाय पाहिजे.
बर ताई, किती लोकांचं जेवण आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही हे नियोजन केलं? कधीपासून तुम्ही हे काम करता?
अ, सर, मी तर भिवंडीवरून आली आहे. माझे एनजीओ चे लोक आहेत आम्ही. तर मी तर भिवंडीवरून आली आहे. जे सर्व आयोजन यां- यांनी केलंय, मी फक्त यांचा सपोर्ट करायला इकडे आली.
हम्म.
तर मला खूप ग- अभिमान वाटतो की आमची महिला पुढे आल- येतात आहे आणि तुमच्यासारख्या लोकांची मदत करतात आहे.
हम्म.
तर मी तर हेच देवाकडून प्रार्थना करते की आम्हाला मराठी आरक्षण भेटायलाच पाहिजे.
हम्म.
माझी तर हेच मागणी आहे मुख्यमंत्रीशी आणि मंत्रीशी पण.
हम्म.
आणि मी माझ्या कल्ले बांधू आणि भिवंडी लोकांच्या समितीमधून पण मी हेच मागणी करते की आम्हाला आरक्षण पाहिजे.
हा.
एक मराठा, एक मराठा.
तर नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी समोर या, समोर या. नक्कीच आपण पाहतोय मुस्लिम महिलांच्या माध्यमातून आहे. या ठिकाणी मी अ, कॅमेरामॅनला विनंती करू शकते, हे नियोजन दाखवा. अ, अ, पाण्याच्या बॉटल सुद्धा आहेत. एक मिनिट. पाण्याच्या बॉटल सुद्धा आहेत, अ, वरण सुद्धा आहे, आपल्या मराठी भाषेमध्ये चपाती पण आहे, याचबरोबर भाकरी पण आहे आणि भात सुद्धा आहे.
भाकरी पण आहे.
संपूर्ण नियोजन हे करण्यात आलेलं आहे. अ, अभिमान आहे आमच्या मुस्लिम माता महिलांचा, आम्हाला मराठी बांधवांना. अजून काही मुस्लिम महिलांशी आपण अ, साध- संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, मला सांगा, एकंदरीत तुम्ही हे सगळं नियोजन केलेलं आहे, हा पहिला तुमचा अनुभव आहे. आतापर्यंत जवळपास खूप चांगलं नियोजन केल्याबद्दल धन्यवाद. आता काय सांगाल?
हम लोग पहले से सब करते आते हैं और आपस में सब बहन भाई है, कोई किसके लिए भेदभाव नहीं रखते और हम लोग दुआ करेंगे कि आप लोग की जीत होके ही आप लोग यहाँ से जाए और आप लोग का जीत होएगा ही हम लोग की दुआ से.
हाँ. हाँ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस को क्या कहना चाहेंगे आप?
उनकी जीत होनी चाहिए, हम उनके साथ है. हम मुस्लिम भाई सब उनके साथ है, होना ही चाहिए उनकी जीत होके जाएंगे.
हाँ. जीत होनी चाहिए. फिर मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण का ही मुद्दा है ना?
मराठा आरक्षण के लिए हम चाहते हैं कि हमारी मांगे भी उनके सामने पहुंचे.
हाँ, पूरी
हाँ.
हम तो यही चाहते हैं, क्योंकि मैं भी एक टीचर हूँ, मैं भिवंडी से आई हूँ. मैंने जब देखा कि मेरे एनजीओ की और महिलाएं आगे आ रही हैं, तो मैं भी वो हिसाब से आगे आई हूँ कि हम मुस्लिम महिला और दूसरी जाति के मिलकर हम लोग एक साथ में काम कर रहे हैं. इसमें जाति का किधर भी ना भेदभाव नहीं आ रहा है.
कोई भेदभाव
हम काम कर रहे हैं तो एक साथ में काम कर रहे हैं.
हम्म.
हम मराठी लोगों के लिए
हम सिर्फ मराठी लोगों के लिए ही यहाँ पर आए हैं. जाति भेद इसमें हमारा कुछ भी नहीं है.
ते पण आमचे भाऊ आहे.
हमारा जो नाता है सिर्फ इंसानियत का नाता है. यहाँ पे जो इनकी मांगे हैं वो पूरी होनी चाहिए.
हम्म. नक्कीच मित्रांनो, माता भगिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं नियोजन केलेलं आहे. आता काही आपण वारकरी बांधवांशी सुद्धा प- बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल? मुस्लिम माता भगिनींनी हे सगळं नियोजन केलेलं आहे, तुम्हाला काय वाटते?
हे त्यांचे मी आभार मानतो आणि ते अ, सर्व मराठा बांधवला सहकार्य करतात आणि त्यांचा मला अभिमान वाटते. पण हे देवेंद्र फडणवीस सगळ्या मराठ्याला आरक्षण द्यावा हीच माझी नम्र विनंती. वारकरी संप्रदायाचा मी
काका, अं, पंढरीची वारी झाली दोन महिन्यांपूर्वी, आता ही आपल्या मराठा आरक्षणाची वारी, दोन्हीमध्ये फरक काय आहे, उत्साह कसा आहे?
वारी. दोन्ही सारखाच वाटायला आहे सगळा, सगळी पब्लिक तेवढीच दिसायली या आणि जास्ती बांधव अ, समाज अ, हे जा- जमा झालेला या वा- लाखावशी आणि पंढरी वारी सारखीच वा- वाटायली वारी.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतोय अं, मुस्लिम माता भगिनींच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जे मराठा मुस्लिम वाद करतात तर तो आमच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने वाद नाही. मतांचं राजकारण जे करतात त्यांच्यासाठी आम्ही पण नाहीत, परंतु आम्ही हिंदू मुस्लिम सब भाई भाई, आमचं नातं एकच आहे. अं, जय जिजाऊ जय शिवराय अशा पद्धतीचा आणि एक मराठा लाख मराठा सुद्धा घोषणा मुस्लिम माता भगिनींच्या माध्यमातून देण्यात येत आहे. त्यामुळे
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, एक मराठा.